शासकीय योजनांची चित्ररथाद्वारे गाव स्तरावर जनजागृती. दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोज सोमवारला पंचायत समिती नरखेड अंतर्गत शासनाच्या विविध योजनांची जनजागृती करण्याच्या अनुषंगाने चित्ररथाचे पूजन करून गाडीला श्री निलेश वानखडे, गटविकास अधिकारी, पंचायत समिती नरखेड, श्री महेंद्र गजबे, सभापती, पंचायत समिती नरखेड यांनी या रथाचे पूजन करून हिरवा झेंडा दाखवून रथाला नरखेड तालुक्यातील ग्रामपंचायत स्तरावर शासनाच्या विविध योजनांची जनजागृती व्हावी म्हणून रथाला पुढील दिशेने रवाना करण्यात आले. यामध्ये शासनाच्या विविध योजना जसे की जलजीवन मिशन, जलयुक्त शिवार, गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार, स्वच्छ भारत मिशन अशा विविध योजना आहे. या सर्व शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांची माहिती व जनजागृती व्हावी या उद्देशाने प्रत्येक गाव स्तरावर जाऊन चित्ररथाद्वारे या सर्व योजनांची प्रचारप्रसिद्धी करण्यात येत आहे. प्रतिनिधी Dhananjay Satange, Maharashtra today news, Narkhed.
आता नरखेड तालुक्यातील प्रत्येक बातम्या तुमच्या मोबाईलवर सर्वात आधी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याहत्तर बारा त्र्याहत्तर या व्हॉट्सअप क्रमांकाला मेसेज करा आणि रोज अपडेट राहा. धन्यवाद.